पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सरळ व्याज नावाची संकल्पना पाहू लागलो. या अगोदर आपण सरळ व्याज कसं काढतात, सरळ व्याजामध्ये प्रत्येक वर्षाचं सरळ व्याज कसं सारखं असते, त्यानंतर दाम दुपटीवरले प्रश्न, राशीतील फरकावरले प्रश्न, आणि आता आपण याच्या पुढचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे. हा प्रकार अंदाजे दहाव्या प्रकारचे उदाहरण आपण पाहिलो. मग आता याच्यामध्ये विचारलेले प्रश्न पहा. मी तुम्हाला सांगितलं आपला प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसेल, त्याचं सोल्युशन मी या ठिकाणी सांगणार आहे. मग प्रश्न तुम्हाला विचारला, एक व्यक्ती बँकेत तीन हजार रुपये वीस टक्के दराने व दुसऱ्या बँकेत सात हजार रुपये दहा टक्के दराने जमा करतो, तर एकूण दर काढा. पहा प्रश्न आहे, एक व्यक्ती काय केलं माहिती आहे का, त्यानं बँकेत जमा केले तीन हजार रुपये, वीस टक्के दर दिला बँकेनं. त्यानंतर दुसऱ्या बँकेमध्ये त्यानं काय केलं, जमा केले सात हजार रुपये आणि बँकेनं दर दिला दहा टक्के. तर तुम्हाला काय म्हणते की बाबा या बँकेचा एकूण दर काढा, दोन्ही बँकेचा काय काढा, एकूण दर काढा. आणि या दोन्ही बँकेमध्ये लक्षात घ्या तुम्ही जमा केलेल्या रकमा वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत. मग आता असा प्रश्न दिल्यावर प्रश्नाचं उत्तर पहा काय म्हणतंय की तीन हजार रुपये वीस टक्के दरानं बँकेत जमा केले आणि सात हजार रुपये दहा टक्के दरानं बँकेमध्ये जमा केले. प्रश्न विचारला आपल्याला की बाबा या ठिकाणी काय विचारलंय की एकूण दर काढा. मग अशा प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट कसं काढायचं. मग आता या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर काढताना लक्षात घ्या, म्हणजे प्रश्न सोडवणार किती सोप्या पद्धतीने आपण हा हा प्रश्न सोडवणार किती सोप्या पद्धतीने. मग काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला दिलेली मुद्दल गुणिले दर अधिक तुम्हाला दिलेली मुद्दल गुणिले दर भागिले तुम्हाला प्रश्नात दिलेली एकूण मुद्दल रक्कम, एकूण मुद्दल रक्कम. मग काय करणार तुम्ही, तीन हजार रुपये गुणिले दर वीस टक्के अधिक सात हजार रुपये गुणिले दर दहा टक्के आणि भागिले पहा लक्षात घ्या मुद्दल तीन हजार आणि नंतरची मुद्दल सात हजार. हे डायरेक्ट नंतर मी एक्सप्लेनेशन सांगणार आहे, तुला नाही समजलं अतिशय सोप्या पद्धतीने सांगतो. मग तू काय म्हणणार, तीन दोन्ही सहा, हे तीन शून्य आणि हा एक शून्य, मग चार शून्य, बरोबर आहे. मग आता पहा हे सात एक सात, हे तीन शून्य आणि हा एक शून्य, चार शून्य भागिले तीन हजार आणि सात हजार, तुझं उत्तर छेदात दहा हजार. मग आता याची बेरीज केली सात आणि सहा तेरा, म्हणजे तुझं उत्तर आलं एक लाख तीस हजार. मग भागिले काय, तर भागिले दहा हजार, चार शून्याबरोबर चार शून्य कटले आणि म्हणून या दोन्ही बँकेचा तुला म्हणलं एकत्रित दर काय, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तेरा टक्के. तुझ्या प्रश्नाचं उत्तर काय, तेरा टक्के. मात्र काय होतंय, कधी कधी तुला सूत्र येत नाही, तो एवढूसा मेंदू, त्याच्यात एवढा मोठा ताण, मग तुझ्या लक्षात राहत नाही. मग तू काय करायचं, या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट काढायचं. डायरेक्ट कसं काढायचं बा, उत्तर किती आलं तेरा टक्के, उत्तर किती आलं तेरा टक्के. मग आता डायरेक्ट उत्तर कसं, पहा डायरेक्ट उत्तर कसं काढायचं, तीन हजार रुपये मुद्दल आहे, या तीन हजारावर वीस टक्के व्याज, दोन शून्य कटले, तीन दोन्ही सहा, तुला व्याज मिळालं भाऊ सहाशे. व्याज काय मिळालं सहाशे. आता दुसरी मुद्दल आहे सात हजार आणि हिच्यावर व्याज मिळालं तुला दहा टक्के, टक्के म्हणल्यावर छेद शंभर, दोन शून्य कटले, इथं तुला व्याज मिळालं सातशे. मग तू बँकेत जमा केलेली जर तुला म्हणलं मी एकूण रक्कम किती, तर पहिले तीन हजार आणि नंतरचे सात हजार असे तू हा बँकेत दहा हजार जमा केलेत. मग बँकेनं तुला दिलेलं दोन्ही बँकेचं व्याज पाय, पहिल्या बँकेनं सहाशे, दुसऱ्या बँकेनं सातशे, असं तुला व्याज काय मिळालं तेराशे. कधी सांगितलं मी, जर प्रश्न तुला सूत्र पद्धतीनं सोडवायचा नसेल तर. मग आता तुझं उत्तर तेरा टक्केच कसं येते, सिंपल आयडिया. पहा दर म्हणजे काय, तर दर म्हणजे शंभरावर जास्त असणारी रक्कम. दर म्हणजे काय, शंभरावर जास्त असणारी रक्कम. आणि व्याज म्हणजे काय, तर व्याज म्हणजे मुद्दलावर जास्त असणारी रक्कम. मग कॉमन गोष्ट आहे, दहा हजार रुपये मुद्दलावर तुला तेराशे रुपये जास्त मिळाले तर शंभरावर जास्त मिळणाऱ्या रकमेला काय म्हणतात, दर म्हणतात. मग तिरकस गुणाकार शंभर गुणिले तेराशे भागिले दहा हजार, दोन शून्य दोन शून्य कटले, दोन शून्य दोन शून्य कटले, आणि म्हणून तुझी मुद्दल रक्कम आहे ती, सॉरी व्याजाचा दर आहे तेरा टक्के. चला आता याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहू आपण, याचवर आधारित असलेला प्रश्न. <clears throat> चला प्रश्न काय आहे पहा. हा प्रश्न आहे, एक एक व्यक्ती बँकेमध्ये चारशे रुपये वीस टक्के दराने, दुसऱ्या बँकेत सातशे रुपये पंधरा टक्के दराने जमा करतो, तर एकूण दर काढा. पहा त्यानं काय केलं, चारशे रुपये जमा केले वीस टक्के दराने, त्यानंतर काय केलं, सातशे रुपये जमा जमा केले पंधरा टक्के दराने. तुम्हाला म्हटलं की या प्रश्नात एकूण दर काढा. मग करणार काय आपण या ठिकाणी लक्षात घ्या. मी काय म्हणलं तुम्हाला, काय करायचं, मुद्दल गुणिले दर अधिक मुद्दल गुणिले दर भागिले एकूण मुद्दल भागिले काय आहे एकूण मुद्दल. मग पहा बरं मुद्दल किती आहे, मुद्दल आहे चारशे, मग गुणिले वीस अधिक मुद्दल आहे सातशे गुणिले पंधरा भागिले पहिली मुद्दल चारशे आणि दुसरी मुद्दल सातशे. मग आता या ठिकाणी चार दोन्ही आठ, हे दोन शून्य आणि तो एक शून्य, तीन शून्य, पंधरा साती एकशे पाच, दोन शून्य जशाला तसे आणि भागिले सातशे आणि चारशे अकराशे. मग आता याची बेरीज केली आपण दहा हजार पाचशे आणि आठ हजार म्हणजे अठरा हजार पाचशे, काय येईल अठरा हजार पाचशे, मग भागिले काय अकराशे, दोन शून्य दोन शून्य कट झाले. मग आता लक्षात घ्या, हा दहा हजार पाचशे आणि किती आहेत आठ हजार पाचशे आहेत ना, दहा हजार पाचशे, हा पंधरा साती एकशे पाच, चार दोन्ही आठ, बरोबर आहे. तर अकरा एक अकरा, सात आणि चार अकराशे, एक मिनिट हा, पहा कधी कधी काटाकाटी पूर्ण दिलेली नसते, तेव्हा आपलं उत्तर दशांश अपूर्णांकात किंवा काय होईल, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात येईल. मग एकशे पंच्याऐंशी भागिले अकरा, तर एकशे पंच्याऐंशी भागिले अकरा याचं उत्तर असं दिले अकरा एक अकरा, मग उरले किती तर सात उरले. मग अकरा सखी सहासष्ट, सहासष्ट म्हणल्यावर किती उरले, नऊ उरले, नव्वद झाले. मग अकरा सात अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, उरले दोन वीस झाले आणि अकरा एक अकरा, सोळा पॉईंट एक्क्याऐंशी हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. हा चला पुढचा प्रश्न पहा. आता इथं प्रकार आपला चेंज करायला होता आपण आणि पुढच्या प्रकारचं उदाहरण पाहिलो. पहा लक्षात द्या, इकडे प्रश्न काय आता काय म्हणतंय, जर व्याजाचा दर अठरा टक्क्याऐवजी बावीस टक्के ठेवला तर पाच वर्षाचे व्याज चार हजार रुपये जास्त मिळते, तर व्याजाची मुद्दल रक्कम काढा. काय झालं माहिती आहे का, तुम्ही अठरा टक्क्यानं व्याज घेऊ लागले, मात्र तुम्ही व्याजाचा दर बावीस टक्के केला, त्यामुळं पाच वर्षामध्ये तुम्हाला काय झाले, चार हजार रुपये जास्त मिळाले. काय मिळाले, चार हजार रुपये जास्त मिळाले. तर तुम्हाला एकानं प्रश्न विचारला की तुम्ही मुद्दल रक्कम काय घेतली होती. तुम्हाला एकाने प्रश्न काय विचारला की तुम्ही मुद्दल रक्कम काय घेतली होती. आता पहा याचं डायरेक्ट उत्तर जर म्हणलं, याचं डायरेक्ट उत्तर म्हणल्यावर काय आहे बाबा, हा पहिल्यांदा आपण सूत्र शॉर्टकट पद्धती पाहू, मात्र ह्या गोष्टी विसरणाऱ्या असतात आणि म्हणून आपल्याला डिटेल पद्धतीनं जायचं असते. मग काय आहे, जास्त मिळालेली रक्कम, जास्त मिळालेली रक्कम पहा गुणिले शंभर, जास्त मिळालेली रक्कम गुणिले शंभर भागिले दरातील फरक, भागिले दरातील फरक गुणिले मुदत, भागिले दरातील फरक गुणिले काय मुदत. मग आता जास्त मिळालेली रक्कम किती आहे, तर जास्त तुम्हाला चार हजार रुपये मिळू लागले. ओके, आता गुणिले काय घ्या म्हणतंय शंभर, भागिले काय दरातील फरक. पहिले दर काय होता तुमचा अठरा टक्के, नंतर काय घ्यायले तुम्ही बावीस टक्के, मग दरातला फरक किती आहे चार, गुणिले तुला कालावधी किती दिलाय पाच वर्ष, मग जे दिलंय ते काटायचं आहे आपल्याला. मग पाहता काय होईल, पाच दो पाच दोन्ही दहा वीस, त्याच्यानंतर पहा बरं चारा पंच वीस, मग पाच चौक वीस आणि हे तीन शून्य. म्हणून व्याजानं घेतलेली तुम्हाला विचारलं मुद्दल रक्कम काय, तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे वीस हजार. मात्र जर तुला वाटलं की हे मला असं आठवणं, तुला काय वाटलं हे मला असं आठवणं, तर करायचंय काय, असं तुला आठवणं ना तर करायचंय काय, सिंपल आयडिया. मला सांग, पहिले तू व्याजाचा दर होता आठ अठरा टक्के, आता घेतला बावीस टक्के, म्हणजे दरात फरक किती पडला? पहा काय केलं आपण, पहिला दर होता अठरा टक्के, नंतर झाला बावीस टक्के, म्हणजे तुम्ही दरात फरक किती वाढविला, मग चार टक्क्याचा फरक झाल्यामुळे तुम्हाला चार हजार रुपये जास्त मिळतात. तर शंभर टक्के म्हणल्यावर तुला मिळालेली एकूण रक्कम, हा मात्र मेन गोष्ट काय आहे की तुला चार हजार रुपये किती वर्षात जास्त मिळतात? पाच वर्षात. आणि सरळ व्याजामध्ये मेन काय आहे की तुला सरळ व्याज एका वर्षाचं माहीत पाहिजे, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मग तू काय करणार, चार हजार रुपये तुला पाच वर्षात मिळालेत म्हणजे तुला एका वर्षात काय मिळाले भाऊ? आठशे रुपये. मग चार टक्के फरक पडल्यामुळं तुला एका वर्षाला आठशे रुपये मिळतात, तर शंभर टक्के म्हणल्यावर एकूण रक्कम, इथं काय सूत्राची गरज आहे की तुला नाही. मग तिरकस गुणाकार शंभर गुणिले आठशे भागिले चार, मग चार दोन्ही आठ, दोनशे गुणिले शंभर, बे एक बे, हे दोन शून्य हे दोन शून्य, तुझी मुद्दल रक्कम आहे वीस हजार रुपये. चला याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. हा याच्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणते पहा की जर व्याजाचा दर बारा टक्क्याऐवजी पंधरा टक्के ठेवला तर चार वर्षाचे व्याज चार हजार रुपये जास्त मिळते, तर मुद्दल रक्कम काढा. पहा प्रश्न काय, जर व्याजाचा दर बारा टक्क्याऐवजी पंधरा टक्के ठेवला तर चार वर्षाचे व्याज चार हजार रुपये जास्त मिळते, मूळ रक्कम काढा. पहिले व्याजाचा दर काय होता? बारा टक्के. नंतर तुझी इच्छा काय झाली? पंधरा टक्के. मग तू रक्कम बँकेत ठेवली काय? चार वर्षे. चार वर्षे ठेवल्यामुळं तुला जास्त काय मिळाले? चार हजार. तुला विचारला काय प्रश्न, तर व्याजाची बँकेत ठेवलेली मुद्दल रक्कम काय होती? व्याजानं बँकेत ठेवलेली मुद्दल रक्कम काय होती? मी काय म्हणलं तुला, सरळ व्याजामध्ये मेन गोष्ट काय आहे की तुला एका वर्षाचं व्याज माहीत पाहिजे. मग चार वर्षाला तू किती घेतलं? चार हजार. मग एका वर्षाला म्हणल्यावर भागिले किती रे? चार. मग एका वर्षाला तुला व्याज काय मिळालं? एक हजार रुपये. मग कॉमन गोष्ट, तुझा दर इथं किती होता? बारा टक्के. आता इथं किती झाला? पंधरा टक्के. म्हणजे तीन टक्के दर वाढल्यामुळे तुला एक हजार रुपये जास्त मिळाले, तर शंभर टक्के म्हणल्यावर तुला किती जास्त मिळतील? मग काय होईल, शंभर गुणिले एक हजार भागिले तीन. काटाकाटी होत असेल तर ताण घ्यायचा नाही. मग यांचा पहिले गुणाकार काय होईल, शंभर गुणिले एक हजार म्हणजे तुझं उत्तर इथं आलं एक लाख. एक लाख भागिले तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला, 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 तीन त्रिक नऊ पॉईंट, म्हणजे तुझी रक्कम तेहतीस हजार तीनशे तेहतीस पॉईंट तेहतीस ही तुझी व्याजाची मुद्दल रक्कम असेल. काय असेल व्याजाची मुद्दल रक्कम? चला याच पद्धतीनं आणखी एक प्रश्न सांगतो म्हणजे तुम्हाला कळून जाईल, कारण काही काही वाटेल इथं पॉईंट आला आणि पॉईंट आला म्हणजे मला ताण आला, तसं काही नाही. हे प्रश्न आपण अतिशय सोप्या पद्धतीनं पाहिलो. जर व्याजाचा दर पाच टक्क्याऐवजी सात टक्के ठेवला तर दहा वर्षाचे व्याज पंधराशे रुपये जास्त मिळते, मुद्दल रक्कम काढा.
पहिले व्याजाचा दर होता पाच टक्के, नंतर तू व्याजाचा दर केला सात टक्के. तर तुला काय व्हायले, दहा वर्षामध्ये पंधराशे रुपये जास्त मिळालेत. किती रुपये? पंधराशे रुपये. तर तुला प्रश्न विचारलाय काय भाऊ, मुद्दल काढा. मी सांगितलं पुस्तकात करोडो सूत्र दिलेत, मोकार लेखकांनी काही लिहिले, तर ते टाळण्यासाठी आपण डायरेक्ट मेथड शिकायची. तो काम काय आहे, पहिलं काम एका वर्षाचं व्याज. मग पंधराशे रुपये तुला व्याज किती वर्षात मिळाले? दहा वर्षात. म्हणजे तुला एक गोष्ट कळाली की एका वर्षात तुला व्याज किती मिळालं? एकशे पन्नास. मग आता कॉमन गोष्ट आहे, तू पाच टक्क्यावरून व्याज किती टक्के घ्यायचंय तुला, दर किती वाढवायचा आहे? दोन टक्के. दोन न वाढवायचा आहे. पहिले होता पाच, नंतर वाढविला सात, म्हणजे दोन टक्के फरक पडल्यामुळं तुला काय रुपये जास्त मिळालेत? दीडशे. तर शंभर टक्के म्हणल्यावर किती जास्त, म्हणजे मुद्दल रक्कम. शंभर टक्क्याचा संबंध कोणाशी येईल? मुद्दलाशी. तिरकस गुणाकार शंभर गुणिले एकशे पन्नास भागिले दोन. मग बे साती चौदा, एक उरला, बे पंचे दहा, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर आणि वरती दोन शून्य, म्हणून व्याजाची मुद्दल रक्कम काय, तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर सात हजार पाचशे. चला आता यानंतर पुढचा प्रश्न पहा. आपण प्रत्येक प्रकारचे उदाहरणं घ्यायलोत, नसेल समजत तर विचारत चला. प्रकार चेंज झाला म्हणजे प्रत्येक प्रकारचे दोन तीन उदाहरणं आपण घ्यायलोत. आता प्रकार चेंज झाला, प्रश्न पुढचा काय म्हणते, दसा दसे काही दराने <clears throat> पाच वर्षात सहाशे रुपयाची रास सातशे पस्तीस रुपये होते. जर व्याजाचा दर दोन टक्क्याने वाढवला तर नवीन रास किती रुपये होईल? पहा, पहिल्यांदा एक गोष्ट महत्त्वाची, रास म्हणजे एखाद्या व्यक्तीकडून घेतलेली मुद्दल आणि त्या व्यक्तीनं लावलेलं व्याज या एकूण रकमेला तुम्ही रास असं म्हणता. आता कॉमन गोष्ट, प्रश्न काय म्हणते पहा की तू काय केलं, दसा दसे काही दराने, आपल्याला दर माहीत नाही, दसा दसे काही दरानं काय म्हणते की पाच वर्षात, पाच वर्षामध्ये सहाशे रुपये मुद्दल रक्कम होती, याची रास झाली म्हणते सातशे पस्तीस रुपये. किती झाली? सातशे पस्तीस रुपये. तर प्रश्न तुला काय विचारलाय की आणखी जर दर दोन टक्क्याने वाढवला तर नवीन रास किती होईल? आता हा तुला दिलेला प्रश्न आहे. मग प्रश्न पहिले डायरेक्ट पद्धतीनं पाहू, नंतर शॉर्टकट पाहू. मग तुझं काम काय रे, रास किती सातशे पस्तीस, मुद्दल किती सहाशे. मग राशीतून मुद्दल गेली तर तुला एक गोष्ट कळाली, तुला इथं व्याज काय द्यावं लागलं? हे झालं एवढ्यावरली गोष्ट. व्याज किती द्यावं लागलं? एकशे पस्तीस रुपये. मग तुला एवढं माहित आहे की आपण पाहिलो सरळ व्याज, मग सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मग आता सरळ व्याज तुझ्याकडं आहे एकशे पस्तीस, मुद्दल आहे सहाशे. या प्रश्नात दर आपल्याला काढायचा आहे आणि तुला कालावधी दिलेला आहे पाच वर्ष भागिले शंभर.
मग आता काय करणार आपण, एकशे पस्तीस शंभर भागाकारातले समोर गुणाकारात बरोबर सहाशे गुणिले दर गुणिले पाच. मग आता एकशे पस्तीस गुणिले शंभर हे सहाशे आणि पाच गुणाकारातले समोर भागाकारात आणि आपल्याला या प्रश्नाचा मिळणार दर. मग काटाकाटी केली, दोन शून्य दोन शून्य कटले, मग इकडं पाच दोन्ही दहा, पहा लक्षात घ्या एक उरला, पहा काय म्हणलं आपण, पाच दोन्ही दहा तीन उरले, पाचा सता पस्तीस. मग आता या ठिकाणी आपण काटाकाटी केली तर काय होईल, तीन दोन्ही सहा, तीन नऊ सत्तावीस, नऊला दोन न भागलं आणि म्हणून तुम्हाला व्याजाचा दर काय मिळाला, तर व्याजाचा दर मिळाला चार पॉईंट पाच टक्के. काय मिळाला व्याजाचा दर? चार पॉईंट पाच टक्के. पण त्यानं काय म्हणतंय, हा चार पॉईंट पाच टक्के दर आणखी दोन टक्क्यानं वाढवला. पहा काय म्हणते प्रश्न, आणखी तो दोन दोन टक्क्यानं वाढवला म्हणजे तुला नवीन दर काय घ्यायचा आहे, सहा पॉईंट पाच टक्के. आणि या सहा पॉईंट पाच टक्के दरानं त्यानं विचारले रास किती होईल. मग तो पहिलं काम सरळ व्याज काढ. आता मुद्दल तू ही तेवढीच आहे, दर तू हा सहा पॉईंट पाच आहे आणि कालावधी तेवढाच आहे, भागिले शंभर. मग दोन शून्य दोन शून्य कटले, कळलं. मग आता हा पॉईंट कट झाला, खाली एक शून्य वाढला, म्हणजे पहिल्यांदा पहिल्यापासून सांगतो, इथं भागिले शंभर आहे, हा पॉईंट कट झाला, इथे एक शून्य वाढला, हे दोन शून्य हे दोन शून्य कट झाले. मग पाच दोन्ही दहा आणि बे त्रिक सहा, तीना पाची पंधरा, हातचाला एक, तीन तीन सका अठरा, अठरा आणि एक एकोणवीस. मग तुला व्याज द्यावं लागलं किती, एकशे पंच्याण्णव. तुला मुद्दल किती होती, सहाशे, आणि म्हणून तुला द्यावे किती लागतील, सातशे पंच्याण्णव रुपये. रास म्हणजे काय, तर घेतलेली मुद्दल आणि लावलेलं व्याज या एकूण रकमेला आपण काय म्हणतो, रास म्हणतो. म्हणून तुझ्या प्रश्नाचं इथं उत्तर किती येईल, सातशे पंच्याण्णव. तुला वाटलं एवढं सूत्रा बित्रानं जायचं नाही, बेजार व्हायचं नाही, तर तुला डायरेक्ट उत्तर कसं काय करणार तू, हा डायरेक्ट उत्तर पहा काय करणार, हा प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर कसं काढायचं असते. सरळ व्याजामध्ये तुला एक गोष्ट माहीत आहे, काय भाऊ, की सरळ व्याजामध्ये एक गोष्ट माहीत आहे, प्रत्येक वर्षाचं सरळ व्याज सारखंच असतं. मग तू काय केलं, त्या माणसाला पाच वर्षात दिले किती, सातशे पस्तीस, त्याच्याकडून घेतले किती, सहाशे, म्हणजे त्या माणसाला तू जास्त दिले किती, एकशे पस्तीस. मग डायरेक्ट पद्धतीनं मग तू हा एकशे पस्तीस किती वर्षात जास्त दिले, पाच वर्षात. मग पाच दोन्ही दहा तीन उरले, पाचा सता, म्हणजे तू हा सत्तावीस रुपये जास्त दिले का नाही. मग जास्त कशावर दिले, मुद्दलावर. मुद्दलावर जास्त देणाऱ्या रकमेला काय म्हणतात, व्याज. आणि दर म्हणजे काय, शंभरावर जास्त दिलेली रक्कम.
मग डायरेक्ट पद्धत, तू आज सहाशे रुपयावर सत्तावीस रुपये जास्त दिले तर त्यानं म्हणतंय शंभरावर किती जास्त देणार, शंभरावर जास्त असणाऱ्या रकमेला दर म्हणतात. मग तिरकस गुणाकार शंभर गुणिले सत्तावीस भागिले सहाशे, मग पाय साही चौक चोवीस, पॉईंट देऊ, तीन उरले तीस झाले, सहा पंचे तीस. तो उत्तर काय आलं भाऊ? व्याजाचा दर चार पॉईंट पाच टक्के, व्याजाचा दर चार पॉईंट पाच टक्के. आता हा चार पॉईंट पाच टक्के दर वाढवायचा आहे किती ना? दोन टक्क्यानं. मग पहिला चार पॉईंट पाच आणि पुन्हा वाढला दोन, तर तुला व्याजाचा दर घ्यायचा आहे किती? मुद्दल तीच आहे, कालावधी पण तोच आहे, त्यानं म्हणते रास काढा. मग तू डायरेक्ट काय करणार, सहाशे रुपयाचे सहा पॉईंट पाच टक्के, हा पॉईंट कट झाला, छेदस्थानी शून्य. मग आता पहा उत्तर दोन शून्य दोन शून्य कट झाले. मग या ठिकाणी काटाकाटी केली आपण, काय होईल? बेत्रिक सहा, बेपंच दहा, मग या ठिकाणी पाच एक पाच, एक उर एक उरला, पाच त्रिक पंधरा, मग तेर त्रिक एकोणचाळीस. एका वर्षाला तू एकोणचाळीस जास्त दिले, असे तुला किती वर्षे द्यायचे? पाच वर्ष. मग तू जास्त दिले पाच नऊ पंचेचाळीस, हातचे आले चार, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, हे तू हा दिलं व्याज, सोबत तू हा व्याजाला घेतलेली रक्कम किती होती? सहाशे. म्हणून तुला त्या माणसाला द्यायचे किती? सातशे पंच्याण्णव. इथं काय सूत्र वापरलं का? नाही. हे उत्तर आलं आपलं डायरेक्ट पद्धतीनं. चला पुढचा प्रश्न पहा. आता पुढचा प्रश्न सेम असाच, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटती त्या पद्धतीनं जा, उत्तर काढा. द्या लक्ष इकडे काय म्हणते की दसा दसे काही दराने चार वर्षात चारशे रुपयाची रास चारशे ऐंशी रुपये होते. जर व्याजाचा दर दोन टक्क्याने वाढवला तर नवीन रास किती रुपये होईल? पहा काय म्हणते, चार वर्षामध्ये चारशे रुपयाची रास चारशे ऐंशी रुपये होते, व्याजाचा दर दोन टक्क्याने वाढवला तर प्रश्न विचारला आपल्याला नवीन रास किती होईल, नवीन रास किती होईल. आता या ठिकाणी पहिल्यांदा जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीनं उत्तर काढा. आणखी आपण चक्रवाढ व्याजामध्ये गेलो नाही, आपण फक्त सरळ व्याजच पाहिलो. मग काय करणार भाऊ तू? सिंपल आयडिया. <clears throat> आता तुला व्याजाचा दर काढायचा, मी सोपी पद्धत सांगितली, कोणती? डायरेक्ट पद्धतीनं. कळलं? म्हणजे तुला चारशे रुपये मुद्दल हे चारशे ऐंशी रुपये दिलेत, म्हणजे तुला एक गोष्ट कळाली, इथं तुला व्याज काय दिले? ऐंशी रुपये. मग हे कोणतं व्याज आहे? सरळ व्याज. मग सरळ व्याजाचं तुझ्याकडं सूत्र आहे कोणतं? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी भागिले शंभर. मग आता व्याज किती आहे? ऐंशी. मुद्दल किती आहे? चारशे.
गुणिले दर किती आहे काढायचा आहे, कालावधी किती आहे चार वर्ष, भागिले काय शंभर, मग ऐंशी गुणिले शंभर बरोबर चारशे गुणिले दर गुणिले चार. मग आता ऐंशी गुणिले शंभर हे चारशे आणि चार कशात आहेत गुणाकारात, मग हे समोर कुठे गेले भागाकारात, आणि काय मिळणार मग दर. जे कटतंय ते काटू, दोन शून्य दोन शून्य कट झाले, चार दोन्ही आठ वीस, चारा पंच वीस. व्याजाचा दर काय मिळाला भाऊ पाच टक्के. आता हा पाच टक्के दर तुला वाढवायचा आहे कितीनं दोन टक्क्यानं, म्हणजे तुला इथं नवीन दर घ्यायचा आहे किती सात टक्के. मग इथं पण तू काय काढणार सरळ व्याज. मग सरळ व्याज कसं काढणार तर प्रश्नात दिलेली मुद्दल चारशे, आता घेणारा दर सात गुणिले कालावधी चार भागिले शंभर, दोन शून्य दोन शून्य कट झाले, मग सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस चौक एकशे बारा, मग एकशे बारा रुपये तुला काय द्यायचे व्याज, पण त्यानं काय काढा म्हणते रास, मग एकशे बारा रुपये व्याज आणि तो घेतलेली मुद्दल किती आहे चारशे, म्हणून तुला द्यावं लागतील दोनाशी दोन, एकाशी एक, चार आणि एक पाच, पाचशे बारा रुपये दिले, म्हणजेच तू त्याला व्यक्तीला रास दिली. काय दिली रास दिली.